गेल्या तीस वर्षांपासून रुग्णांच्या नातेवाईकांना राहण्याच्या सोयीसाठी सद्भावना धर्मशाळा श्रीछत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रूग्णालय आवारामध्ये असून विना अनुदानावर चालवण्यात येते. तसेच असंख्य रोप लावून बनवलेल्या भारत नकाशा बागेची सुधारणा करावी. दरम्यान रुग्णालयाचे अधिष्ठाता यांच्या कार्यालयाकडून श्रीछत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रूग्णालय सोलापूर धर्मशाळा आठ एप्रिल दोन हजार चोवीस या पत्राद्वारे धर्मशाळा रिक्त करण्याबाबत आदेश दिले. धर्मशाळा पाडण्याचे आदेश अधिष्ठाता यांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना पत्राद्वारे दिले आहे. रुग्णालयात उपचार घेण्यास आलेल्या रुग्णाची काळजी घेण्यास आलेल्या नातेवाईकांना तीस वर्षांपासून राहण्याची सोय असलेल्या धर्मशाळेला तातडीने पाडून ट्रॉमा युनिट इमारत बांधण्याचा निर्णय योग्य वाटत नाही. पूर्वकल्पना पण दिली नाही, तसेच पर्यायी व्यवस्था केली नाही, ती करावी अशी मागणी दिव्यकांत गांधी यांनी पत्रकार परिषदेत केली.
मी दिव्यकांत गांधी, सद्भावना सेवादल, गेल्या तीस वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये धर्मशाळा, पानपोई आणि मदत केंद्र आणि बागा मी चालवतो आहे. त्या ठिकाणी आता आत्ताचा जर आज पत्रकार परिषद घेतली त्याचं कारण की त्या ठिकाणी अचानक धर्मशाळा पाडायचं आणि बाग बागेची झाडं नष्ट करायची हे काम चालू झालं. आता शासनाचं हे चांगल्यासाठी करू लागले, ट्रॉमा युनिट त्या ठिकाणी बांधा म्हणून धर्मशाळा काढायला मान्य आहे मला, परंतु मला यासाठी म्हणायचं की जेव्हा काढायचे तेव्हा पर्याय द्यायला पाहिजे. कुठली तरी आम्हाला दुसऱ्या एका जागेमध्ये आम्ही धर्मशाळा शिफ्ट करू शकू कुठल्या हॉलमध्ये, अशी तरी व्यवस्था करून द्यायला पाहिजे होती. आणि बागेसाठी तर पाणी बंद करून झाडाचं नरडं दाबून ते नष्ट करायचं मला योग्य वाटत नाही. आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांनी कुठलं तरी पर्यायी पर्यायी जागा द्यावी ज्या ठिकाणी आम्ही सेवा करायला तयार आहोत. फक्त पाच रुपयामध्ये धर्मशाळा चालवत आलो आहोत, अजूनही चालू. आणि याच्यामध्ये तिथे इतके गरीब परिस्थितीचे लोक येतात ज्यांना एक वेळचं जेवण सुद्धा पुरत नाही, म्हणजे त्यांना परवडत नाही. आणि त्यासाठी आमचं म्हणणं आहे की आम्ही कमीत कमी या दरामध्ये हे चालवतो, पुन्हा चालवू शकतो, त्यासाठी आम्हाला जागा द्यावी, ही सेवा पुन्हा चालू राहील आणि लोकांनाही बरं, आमच्या कर्मचाऱ्यांनाही टिकून राहील त्यांचं पेमेंट. अशा प्रकारे सरकारने विचार करावा. आणि आम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, कुठल्याही ठिकाणी आता असं म्हणलं जात आहे की जुनं जे बी बिल्डिंग आहे, बी ब्लॉक, त्याच्यामध्ये हॉल आहे, त्यामध्ये दोन तीन हॉल आहेत, ते हॉल जरी दिले त्या ठिकाणी आम्ही संडास बाथरूम बांधून घेऊ आणि धर्मशाळा चालू. आणि धर्मशाळा आम्ही कशा पद्धतीने चालवतो, तो सामाजिक सेवा हेतूने चालवतो, हे तर सर्वांना तीस वर्षात माहितीच आहे. मग आपण सहकार्य करावं. आणि या यावेळेस आपण पत्रकार परिषदमध्ये जे पत्रकार आले त्यांना धन्यवाद मी देतो.
धर्मशाळेतील कार्यरत कर्मचाऱ्यांनी तीस वर्षे काळजी घेऊन अत्यल्प फीमध्ये गरजूंच्या राहण्याची सोय आपुलकीने केली आहे. या कर्मचाऱ्यांची कदर होणे गरजेचे आहे. धर्मशाळा बंद झाल्याने कर्मचाऱ्यांच्या रोजगाराचाही मोठा प्रश्न आहे. तसेच गरजूंना राहण्यासाठीची व बाथरूमची फार गैरसोय होणार आहे. याचा विचार होऊन न्याय देण्याची मागणी गांधी यांनी केली आहे.